मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया, पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे कला आणि अद्वैत रूममध्ये आलेले असतात आणि कला ही अद्वैतला म्हणत असते, चांदेकर प्लीज माझ्या मनचं आई नाही ना खाली जे काही वागली त्याच्यासाठी सॉरी. तर लगेच अद्वैत म्हणत असतो, एक मिनिट, मला सर्व कळालं आणि तुला काय तुझं हे सर्व हे जे काही चालू आहे हे मला कळणार नाही. तर कला ही विचारामध्ये पडते, नेमकं अद्वैतला कळलं तरी काय असेल असं विचार करत अद्वैत म्हणत असतो, आबा मला लहानपणी एक गोष्ट सांगायची मांजराची आणि त्या गोष्टीमध्ये आणि ती मांजर डोळे मिटून दूध प्यायची, पण ॲक्च्युली तिला सर्वच जण बघायचे, पण तिला वाटायचं की मला कुणीच बघत नाही, बरोबर ना? तर लगेच कला म्हणत असते, काय तू मला मांजर म्हणालास? तर लगेच कला अद्वैतला म्हणत असते, काय म्हणजे तू मला मांजर म्हणालास? तर अद्वैत म्हणत असतो, नाही मी नाही तुला मांजर म्हणालो, तू स्वतःच स्वतःला मांजर म्हणालीस. तर कला मनाशी विचार करू लागते आणि म्हणू लागते, अरे बापरे, याला त्या डिझाईनच्या विषयी कळलं वाटतं असं म्हणत असते. मनाशी घाबरते आणि म्हणू लागते, चांदेकर हे बघ मी तुला सांगणारच होते. तर लगेच अद्वैत म्हणत असतो, काय सांगणार होते, सगळ्यांनी अपमान केला तेव्हा. आणि परत कला गोंधळून जाते आणि बोलत असते, नेमका हा बोलतो तरी. तर नाही ना, कला विचार करू लागतो, नेमका अद्वैत कशाबद्दल बोलत आहे. तर अद्वैत म्हणत असतो, अगं आता तरी सांग ना, तुझी बहीण म्हणजेच नैना तुझ्याकडे नेकलेस का मागत होती? तर लगेच कलाही खुश होत म्हणत असते, याला याच्याबद्दल कळालं तर. तर लगेच कला म्हणू लागते की त्या दिवशी आजोबा जेव्हा खाली नैनाताईला जेवायला बोलवत होते तेव्हा नैनाताईला मी बोलवायला गेली होते, म्हणून नैनाताई हट्ट करत होती की मी खाली येईन पण मला लेटेस्ट नेकलेस हवा आहे, त्यामुळे मी तिला सांगितलं होतं की मी देईन आणि हे सर्व काही मी आजोबासाठी केलं आहे. तर लगेच अद्वैत म्हणत असतो, म्हणजे रूमपासून तर खाली टेबलापर्यंत जेवायला येण्यासाठी लेटेस्ट नेकलेस म्हणजेच हिऱ्याचा हार हवा आहे. आणि लगेच कला म्हणू लागते, त्यावेळेस तिच्यासोबत वाद घालण्यात काहीच फायदा नव्हता, कारण तिचं चुकतंय, तिला ती चुकीची आहे हे तिला कळतच नाही. त्याचं तुला तरी कळेल पण तिला तर अजिबातच कळत नाही आहे. त्या दिवशी नव्हतं का मी तुला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले होते आणि तेव्हा आणि तुझी चूक होती हे तुला मान्य करण्यासाठी तू माझं बँक अकाउंट खोलून दिलं. तर लगेच अद्वैत गडबडतच बोलत असतो, हे बघ हे असं काहीही नाही. आणि कसं आहे ना, किती नाही म्हटलं तरी मांजरीतल्या गोष्टीसारखं जसं बोक्या डोळे पिऊन दूध पिलं तरी ते सर्वांना दिसतंच असं म्हणतच लगेच कला अद्वैत म्हणत असतो की तू मला बोक्या म्हणालीस. अद्वैत म्हणत असतो, काय तू मला बोक्या म्हणालीस? तर लगेच कला म्हणत असते, मी कुठे तुला बोक्या म्हणाली, तू स्वतःच तुला बोका म्हणून घेतलंस असं म्हणतच कला तिथून निघून जाते. अद्वैत म्हणत असतो की माझ्या आयुष्यामध्ये आतापर्यंत एवढं कुणीच घुसलं नाही तेवढं ही घुसली आणि माझ्या आयुष्यामधल्या सर्व गोष्टी हिला कळूही लागल्या.
घुसखोर कुठली. तर इकडे दिनकर आणि संगीता ही झोपडी बांधत असतानाच तेवढ्यात तिथे सोहम हा काजलला घेऊन येतो. तर लगेच संगीताचं लक्ष त्या दोघांकडे जातं आणि संगीता म्हणू लागते, काय सोहमराव आणि ह्या पिशव्या तुम्ही का घेतल्यात? आणि लगेच संगीताचं लक्ष काजलच्या पायाकडे जातं आणि म्हणू लागतं, काय गं, काय झालं तुझ्या पायाला? तर सोहम म्हणू लागतो, काही नाही झालं, थोडासा दुकानदारासोबत थोडासा वाद झाला, त्याच्यामुळे तिच्या पायाला थोडंसं लागलं. तर लगेच संगीता ही काजलला बोलू लागते, काय गं, तिथे सुद्धा वाद करायला लागलीस की काय? तर लगेच सोहम म्हणू लागतो, अहो काकी, तिची त्याच्यामध्ये काही चुकी नाही, तिचा चुकून त्या तांदळाच्या चुंगळ्याला धक्का लागला आणि ते तांदूळ सांडले, त्यामुळे थोडासा वाद झाला. तर लगेच काजल म्हणू लागते, हो तिथे हा होता, नाही तर खूप राडा होत होता. तर लगेच संगीता ही काजलला गप्प करते आणि लगेच संगीता ही काजलला गप्प करते आणि लगेच सोहमचे आभार मानू लागतो. तर सोहम म्हणू लागतो, काही पण का काकी, मी तुमच्यासाठी एवढा परका झालो का? आणि लगेच संगीता आणि दिनकर आणि काजलचे तिथून निरोप घेतो आणि तिथून निघून जातो. तर तिथून निघून गेल्याच्या नंतर संगीता मात्र काजलवर खूपच भडकते. तर लगेच संगीता ही काजलला तिथून घेऊन जाते आणि दिनकर पिशव्या उचलतो. तर काजलचा पाय खूप सुजलेला असतो. तर लगेच संगीता म्हणत असते, काय गं, किती पाय सुजलाय, कशाला वाद घालत बसली त्या दुकानदारासोबत? लगेच काजल म्हणू लागते, अगं तो आपल्या बाबाला काहीही बोलत होता, त्यामुळे मी त्याच्यासोबत वाद घातला. तर लगेच संगीता म्हणू लागते, नेमकं बोलला तरी काय होता? तर काजल म्हणत असतो, ते आपल्या बाबाला म्हणाला होता की मुलींना सांभाळण्याची आणि घर सांभाळण्याची जर धमक नसेल तर जाऊन जीव दे, असं सर्व काही जो दुकानदार बोलला ते सर्व काही काजल सांगते. तर ते ऐकून दिनकरला खूप वाईट वाटतं आणि दिनकर मात्र रडायला लागतो आणि संगीताही दिनकरकडे बघते आणि काजलला म्हणत असते, अगं हळू बोल, त्यांना त्रास होईल. तर लगेच काजल म्हणू लागते, अगं पण तो काहीही बोललाय, अगं तो दुकानदार आपल्या बाबाविषयी असं बोलल्यावर आपण गप्प बसायचं का? काजल खूपच चिडलेली असते. संगीता ही काजलला समजावत सांगत असते की बाळा गप्प बस, अगं आपण गरीब आहोत तर शांत राहायचं. तर इकडे अद्वैत मात्र त्याच्या ऑफिसमधले कामं करत असतो. तेवढ्यातच तिथे कला येते आणि कला म्हणत असते, हा जर जागी राहिला तर मी माझं डिझाईनचं काम कसं करणार? तर लगेच अद्वैत जवळ येते आणि म्हणू लागते, तू अजून झोपला नाही आहेस का? अद्वैत म्हणत असतो, मी माझ्या रूममध्ये काय करायचं काय नाही हे मला तू सांगायची गरज नाही आणि माझ्या आयुष्यामध्ये तू घुसण्याचा प्रयत्न करू नकोस आणि हे सर्व काही बंद. तर कला म्हणत असते, कसं नाही, कारण मला आबाने या रूममध्ये राहायला सांगितलं, घुसायला सांगितलं, त्यामुळे आपण परत आबाला जाऊन विचारायचं का? तर लगेच अद्वैत म्हणत असतो, सतत काय आबाची धमकी देत असतेस गं, आणि मी झोपेल किंवा नाही झोपणार याच्याशी तुझा काय संबंध? तर लगेच कला म्हणू लागते, अगं संबंध आहे, कारण संबंध तू जर झोपला नाहीस तर तू आजारी पडशील आणि मलाच दवाखान्यात तुला घेऊन जावं लागेल आणि त्यामुळेच तर मला घेणं देणं आहे.
तर कलाचं बोलणं झाल्याच्या नंतर अद्वैत म्हणत असतो, एक मिनिट, मी सतत आजारी नाही पडत आणि सतत काय माझी काळजी असल्यावाणी बोलतेस गं. तर लगेच कला म्हणत असते, ठीक आहे, झोपायचं असेल तर झोप, नाही तर नको झोपू. कला मनाशी विचार करत असते, हा चांदेकर जोपर्यंत आगाऊ जोपर्यंत झोपत नाही तोपर्यंत मला माझं कामही पूर्ण करता येणार नाही, तर मला काहीतरी करावंच लागेल, कारण जेणेकरून हा झोपेल. असं करतच कलाही विचार करतच तिच्या गादीजवळ जाते आणि म्हणत असते, आता तरी काहीतरी करावंच लागेल जेणेकरून हा झोपेल. तर कलाही विचार करत असते. तर कलाही तिची गादी टाकत असतानाच जोरजोरात गाणं म्हणू लागते. तर लगेच अद्वैत म्हणत असतो, मी काम करत आहे, गाणे म्हणू नकोस. तर कला म्हणत असते, मला काम करताना गाणे म्हणायला आवड. अद्वैत म्हणत असतो, तुला जर गाणं म्हणायचंच असेल ना तर तू मग तुझ्या मनातल्या मनात म्हण. तर कला म्हणत असते, कोणी मनातल्या मनात गाणं म्हणतं का? स्वतःच्या आनंदासाठी गाणं म्हणतं ना, मग मनातल्या मनात कसं म्हणू शकतं? आणि पुन्हा एकदा कला गाणं म्हणायला सुरुवात करते. तर अद्वैत म्हणत असतो, काहीतरी सुरात तरी गाणं म्हण, आणि ही काही वेळ आहे का गाणं म्हणण्याची? तर कला म्हणत असते, मग ही वेळ काम करण्याची आहे का? तर लगेच अद्वैत त्याचे काम सोडून देतो आणि म्हणत असतो, मी माझ्या ऑफिसला गेल्यानंतरच काम पूर्ण करेल, आणि कोणती वेळ होती त्या आबाने हिला माझ्या रूममध्ये आणून ठेवलं आहे. तर लगेच कला म्हणून लागते, अरे काहीतरी ओरिजिनल बोल. तर लगेच अद्वैत मात्र झोपी जातो. तर इकडे संगीता ही नैनासाठी चकल्या बनवत असते. तेवढ्यातच तिथे काजल येते आणि काजल म्हणू लागते, अरे वा, नैनाताईची जर चकल्या खाण्याची मज्जा आहे. संगीता म्हणू लागते, अगं नैनासोबत तुझीसुद्धा तुझ्यासाठीसुद्धा बनवल्यात आहेत की. तर लगेच काजल म्हणू लागते, ठीक आहे, पण मग आता तुम्ही आता बाजूला व्हा, मी तुमची मदत करणार. असं म्हणतच लगेच काजल ही तिच्या बाबाजवळ जाते आणि म्हणू लागते, बाबा इकडं व्हा, मी तुम्हाला तळण्यासाठी मदत करतो. तर लगेच दिनकर म्हणू लागतो, अगं काजल, हे काम एवढं सोपं नाही. लगेच संगीता ही काजलला आवाज देते आणि काजलच्या डोक्यावरती हात ठेवते आणि ताप आहे की नाही ते बघत असते. तर लगेच काजल म्हणत असते, अगं माझ्या पायाला लागलंय, मला ताप वगैरे नाही आला. तर लगेच संगीता म्हणू लागते, अगं तू काम करतेस ना, किचनमध्ये तू आलीस ना म्हणून. तर लगेच काजल म्हणू लागते, अगं आई, अगं मम्मी, जेव्हा कलाताई होती तेव्हा तुला मदत करायची, मग आता कलाताईची जागा मी घ्यायला नको का? असं म्हणतच बळजबरीने काजल ही संगीताच्या हातचा सोऱ्या घेते आणि लगेच त्या चकला बनवण्यासाठी मदत करते आणि छान अशा चकला बनवते. तर संगीता म्हणत असते, पुढच्या वर्षीचा फराळ तूच बनवणार काजल, असं म्हणतच दोघीजणी खूप खुश होतात. तर इकडे कलाला नेकलेसच्या डिझाईन बनवायच्या असतात. तर लगेच कला ही उठून बघते आणि टाळी वाजवून बघते, अद्वैत झोपला की नाही. अद्वैत गाढ झोपेत असतो. तर इकडे कलाही खाली येते आणि आपलं सर्व सामान घेऊन खाली डिझाईन तयार करत असते. तर इकडे छान अशी ती डिझाईन तयार करत असते. तर इकडे अद्वैतला जाग येतो आणि अद्वैत म्हणत असते, ही मांजर गेली तरी कुठे? तर अद्वैत कलाला बघण्यासाठी खाली येतो आणि कला इकडे डिझाईन छान अशी बनवत असते. तर अद्वैत हा खाली येतो आणि कलाच्या मागून उभा राहतो आणि म्हणत असतो, खरे काय चाललंय?
तर लगेच कला कला म्हणत असते, कुठे काय काय चाललंय? तर अद्वैत म्हणत असतो, प्रश्न मी विचारलाय तुला आधी. तर कला म्हणू लागते की तू झोपला होतास ना, मग इथे कसा? तर लगेच अद्वैत म्हणत असतो, मी झोपलो की नाही झोपलो त्याच्याशी तुझा काय संबंध? तू काय करतेस ते मला दाखव. तर अद्वैत हा हट्ट करत असतो आणि डायरी बघण्यासाठी कलाला सांगत असतो. कला मात्र म्हणत असते, मी कधी तुझं काम बघते का? मग माझ्या डायरीमध्ये माझं काम बघण्यासाठी तुला काय काय? कारण तुला जिथे नाही तिथे नाक खुपसण्याची गरज आहे, त्यामुळे मला ते बघायचंच आहे की तू नेमकं त्या डायरीमध्ये काय आहे ते. तर लगेच कला म्हणू लागते, प्रत्येक वेळेस तुझं माझं हे माझं ते असं करतच राहत असतो ना, मग माझ्या डायरीला माझ्या परमिशनशिवाय हात कसा लावू शकतोस तू? आणि अद्वैत मात्र कलाच्या मागे लागतो डायरी बघण्यासाठी. तर कला म्हणत असते, हे बघ ते माझं आहे. तर लगेच आणि हे असं तू नाही करू शकत. तर अद्वैत म्हणत असतो, माझ्या रूममध्ये तर घुसली आहेस ना तू. तर हे सर्व काही त्यांचं बोलणं आबाच्या कानावरती पडतं आणि आबा म्हणत असतात, काय गोंधळ चालू आहे असं म्हणत असतात. आबा बाहेर बाहेर येतात. तर इकडे अद्वैत आणि कला हे दोघ. तर कला म्हणत असते, मी अजिबातच माझी डायरी तुला दाखवणार नाही. तर अद्वैत म्हणत असतो, जशी माझ्या रूममध्ये घुसलीस ना तशी मीही ती डायरी बघणारच असं म्हणतच अद्वैत कलाच्या मागे पळत असतो. त्याला खुर्चीची ठेस लागते आणि ते कला ही अद्वैतला बघण्यासाठी येते. तर दोघांचेही एकमेकांना डोके लागतात आणि दोघेजणही डोक्याला हात धरून बसलेले असतात. तर कला म्हणत असते, चांदेकर काय आहे हे असं म्हणतच दोघेजणेही डोके चोळतच तिथे बसलेले असतात आणि पुन्हा एकदा दोघेजणेही भांडायला सुरुवात करतात. आबा हे बाहेर येतात आणि म्हणत असतात, सुनबाई अद्वैत हे काय करतायत, इथे बसून का भांडतायत? भांडायचं आहे तर तुमच्या रूममध्ये जा आणि भांडा, नाहीतर तुमच्या भांडण्यामुळे सर्वच जण जागी होतील आणि असा सुखाने संसार करत राहा असं म्हणतच आबा तिथून निघून जातात. तर लगेच अद्वैत म्हणत असतो, आबाचं म्हणणं काही बोलणं काही मनावर घेऊ नको. तर बोलत असतानाच लगेच अद्वैत हा कलाच्या हातामधली डायरी घेतो आणि बघत असतो. तर त्याच्यामध्ये रांगोळी काढलेली असते. तर कलाला आठवतं, जेव्हा अद्वैत खाली येत असतो तेव्हा कलाने ती सर्व काही नेकलेस ती डिझाईनचे सर्व कागद हे पिलोच्या मागे लपून ठेवलेले असतात आणि दुसरं बुक घेऊन डायरी घेऊन त्याच्यामध्ये रांगोळ काढत असतं. तर अद्वैत म्हणत असतो, एवढ्या रात्रीचं कोणी रांगोळी काढतं का? तर कला म्हणत असते, मी काढते. पुढील भागामध्ये आपण असं बघणार आहोत, काजल ही घरी आलेली असते नैनाला आणि कलाला भेटण्यासाठी, पण काजलचा आत्याबाई खूप अपमान करत असतात. तर कला येऊन हे सर्व काही थांबवते. तर तुम्हाला ही अपडेट कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा.